माननीय संचालक आणि सहसंचालक यांच्या सूचनेनुसार आज आणि उद्या आपल्याला अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचं म्हणजेच शॉर्ट टर्म कोर्सचं नोंदणी करणं अनिवार्य असल्यामुळं या ठिकाणी नोंदणी कशी करायची याचा एक व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्याला सादर करतो आहे. याच्यामध्ये नोंदणी करण्यासाठी प्रथमतः आपल्याला दिलेलं स्कॅनर हे स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात खाली रजिस्ट्रेशन here असं येईल. रजिस्ट्रेशन here आल्यानंतर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन डिटेल्समध्ये ITI नोंदणी झालेली असल्यामुळे या ठिकाणी यस असा पण त्या ठिकाणी माहिती भरलेली. सगळ्यात प्रथम रजिस्ट्रेशनचा जो नंबर आहे 13 अंकी, तो रजिस्ट्रेशनचा 13 अंकी नंबर या ठिकाणी आपण फिल करायचा आहे किंवा भरायचा आहे. त्यानंतर फर्स्ट नेममध्ये त्या प्रशिक्षणार्थ्याचं प्रथम नाव या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर तिसरा जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये डेट ऑफ बर्थ म्हणजेच त्याची जन्मदिनांक या ठिकाणी भरायची आहे आणि ती भरल्यानंतर आपल्याला खाली गेट रजिस्ट्रेशन म्हणलं की या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्याचं व्हेरीफाय होतं आणि व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी ही माहिती येते. माहिती आल्यानंतर आपल्याला आपली ITI किंवा इतर सर्व माहिती तपासता येते आणि आपला जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर आपण जो रजिस्ट्रेशनमध्ये टाकलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून OTP येणार आहे आणि या OTP नंतर आपला तो मोबाईलचा नंबर या ठिकाणी व्हेरीफाय होत असतो. या ठिकाणी आता या प्रोसेसला थोडीशी वेळ लागते, त्याच्यामुळं या ठिकाणी OTP टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होईल आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर सिक्युरिटीच्या संदर्भात 4 प्रश्न विचारले जातील. त्या 4 प्रश्नांपैकी कुठलाही एक प्रश्न त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचं उत्तर त्या ठिकाणी दिल्यानंतर त्यामध्ये पासवर्ड टाकायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर OTP टाकल्यानंतर त्या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर रजिस्ट्रेशन हे ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्याला एक SMS येईल. तो SMS तुमचा पासवर्ड असेल तर तो जतन करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने ही अगदी सुटसुटीत प्रोसिजर आहे, तरी सगळ्यांनी याप्रमाणे फॉलो करायचं म्हणजे आपल्याला योग्य पद्धतीने आणि कमी वेळेत रजिस्ट्रेशन होऊ शकेल. धन्यवाद.